हाय श्री. हा बाबू नाही जायचं, जे बाप्पा येते. कशा झाल्या शिव आपल्या लक्ष्म्या? ह्या दोघींचं बघ काय चाललंय. ए बाळा, दिवाला हात लावायचा नाही. व्हिडिओ तितकं भारी येत नाही, जे रिअल मध्ये खूप छान दिसते.
त्याच्या बघत का चकुला.
पायावर जपाळ्या वडाचे कुंतेरी पान, गौराई म्हणते माहेर आलं, माहेर नाही बाई सोनार वाडा, सोनार वाड्याला जाऊ आपण दोघी, डोरल्याचं जोडली वापून दोघी, वड बाई वड जपाळ्या वड, जपाळ्या वडाचे कुंतेरी पान, काय म्हणते माहेर आलं, माहेर नाही बाई सोन्यारी वाडा, सोन्यारी वाड्याला जाऊ आपण दोघी, पायातल्याचा जोडली वापून दोघी, जो वड बाई वड जपाळ्या वड, जपाळ्या वडाचे कुंतेरी पान, गौराई म्हणती माहेर आलं, माहेर नाही बाई सोनार वाडा, सोनार वाड्याला जाऊ आपण दोघी, जोडल्याचा जोड जोडव्याचा जोडली वापून दोघी, वड बाई वड जपाळ्या वड, जपाळ्या वडाचे कुंतेरी पान, बाई म्हणते माहेर आलं, माहेर नाही बाई सोनार वाडा, सोनार वाड्याला जाऊ आपण दोघी, वड जपाळ्या वडाचे कुंतेरी पान, गौराई म्हणते माहेर आलं, तर नाही बाई सोनार वाडा, सोनार वाड्याला जाऊ आपण दोघी. काय ग अजून? नताचा जोडली वापून दोघी, वड बाई वड. तुला मला येत नाही का मराठीतून गाणं? म्हण की,
येतं का शिजू? म्हण ना थोडं.
म्हण म्हण की एक
वड बाई वड.
म्हण ना, वड बाई वड, मी शिकिते म्हण. बघा
मला नाही येत, मराठीत सांग ना.
म्हण ना,
वड बाई वड, झोपाळा वड.
वड म्हण, वड बाई वड, वड वड बाई वड म्हण.
अगं म्हण ना, म्हणल्यावर येईन ना बाळा.
अगं वड बाई वड म्हणा येत नाही का? ते
नको बाळा, ते पडत हसू नको रानू.
हा.
हा, आजीला विचार कसं करायचं ते, काय करायचं? नाही नाही, विचार ना आजीला कसं करायचं.
महालक्ष्मीच्या घुगऱ्या खाऊ, महालक्ष्मीला खेळाय नेऊ, कुर्र असं करायचं असतं.
हा, आणि बोलायचं पण मोठे नाही आणि मग करायचं.
हळूच जा. तिथूनच तिथूनच वर नको चढू, तिथूनच म्हणायचं, तिथूनच म्हणायचं. महालक्ष्मीच्या घुगऱ्या खाऊ, महालक्ष्मीला खेळाय नेऊ, कुर्र म्हणतो तू म्हण. महालक्ष्मीच्या घुगऱ्या खाऊ म्हण.
महालक्ष्मीच्या घुगऱ्या.
घुगऱ्या खाऊ. हा.
महालक्ष्मीच्या घुगऱ्या खाऊ.
महालक्ष्मीला खेळाय नेऊ.
महालक्ष्मीला खेळायला नेऊ.
कुर्र कुर्र कर ना सर.
कुर.
महालक्ष्मीच्या घुगऱ्या खाऊ, महालक्ष्मीला खेळायला नेऊ, कुर्र.
काय नाव ठेवलं बाई?
मस्त हारबीर छान आणले ना त्यांनी परत.
पुढच्या वर्षी हा.
गणपतीचे वेगळे मोदक ठेवले होते गणपतीला त्या तिथं पांढरे मोदक तिथे ठेवले सगळे.
शाकून द्या आलता मला ती लाईट लावायचं ध्यान नाही.
हा होय.
ही ही बल्ब ती काळा होता.
हा, पहिल्यांदा तुम्हाला नाही. हा.
हाँ, हम हम ओ, तीन घर में ऐसी लाइट
मग आरती ते आल्या हो पप्पाने गणेशने काढला. कोणाच्या घरी बाई?
हा ना, अहो, एवढं बघितलं बी नाही आम्ही तर बारीक कोणाच्या घरी काय आहे.
जहाँ पर बहुत बड़ी आरती की थी उनके घर भी ऐसी लाइट.
आरती आरती केली तो.
हा.
कोणाच्या घरी?
नको बाळा, ते पडत हसू नको रानू.
हा.
हा, आजीला विचार कसं करायचं ते, काय करायचं? नाही नाही, विचार ना आजीला कसं करायचं.
महालक्ष्मीच्या घुगऱ्या खाऊ, महालक्ष्मीला खेळाय नेऊ, कुर्र असं करायचं असतं.
हा, आणि बोलायचं पण मोठे नाही आणि मग करायचं.
हळूच जा. तिथूनच तिथूनच वर नको चढू, तिथूनच म्हणायचं, तिथूनच म्हणायचं. महालक्ष्मीच्या घुगऱ्या खाऊ, महालक्ष्मीला खेळाय नेऊ, कुर्र म्हणतो तू म्हण. महालक्ष्मीच्या घुगऱ्या खाऊ म्हण.
महालक्ष्मीच्या घुगऱ्या.
घुगऱ्या खाऊ. हा.
महालक्ष्मीच्या घुगऱ्या खाऊ.
महालक्ष्मीला खेळाय नेऊ.
महालक्ष्मीला खेळायला नेऊ.
कुर्र कुर्र कर ना सर.
कुर.
महालक्ष्मीच्या घुगऱ्या खाऊ, महालक्ष्मीला खेळायला नेऊ, कुर्र.
नऊ नऊ बांधा बरं का सगळ्याला.
सहा.
कोणी ना
हम्म.
सुपारी नाही काढली का?
अगं सुपारीच कुठे आहे मला माहित नाही.
काही बाकीचं आहे की पानं बिणं सगळं
तुमच्यात काढली सुपारी?
खाल्ले असं नानींनी खाल्ले.
नऊ वस्तू आहेत ना
ती बांधली ती बांधलीच नाही. हा ही पान बांध.
एक मी सात बांधल्यात, आठ आणि नऊ दोन बांधतो.
प्रियंका बांधतो.
ती कुठं बांधले यार?
खोबरे बांध. नाही का तिकडे बांधलेली नाही माझ्या.
नाही.
अक्का याला काय म्हणते?
दोरे घ्यायचे,
हा का?
दोरे घ्यायचे.
मी चार बांधले. गाणं म्हणा.
गाणं येतं का अक्का?
तिकडे माझ्या माझ्या
चार बांधलं. हळदी कुंकाची, नागिलीचं पान आणि खोबरं.
अक्का गाणं येतं का?
हा?
दोरे घेताना गाणं येतं का?
हम्म. मी बांधल्या ना, तू दोन बांध म्हणजे नऊ होत्या सोपा.
चला ताई उठा.
बसूनच हात लावले असते तर.
जा सारिका लावा.
हा लावते लावते.
जेवायला
बघा, पाच जणी.
दुरावर ना ह्याच्या उदबत्तीच्या.
काय करतो पिल्लू?
डोक्यावर मांडायचं ना येतंय तिकून जायला काय अडचण नाही.
काय करत
माझा एकच झाला एब्रो, एक तसाच आहे.
चोर.
हे बघ कसं केलंय.
हा हा, डोक्यावर मांडावं लागतं.
एक केलाय, करायचंय अजून ते.
बघू थोडा.
का गं?
काय
फटके देऊ का?
फटके देऊ का?
कशामुळं?
बहिणीचीच करते तुझ्या फक्त.
चला ना.
आम्ही काय माणसं नाहीत का?
काय तिथे बसा.
हा करा तुम्ही करा.
नाही,
नाही मी थोडा व्हिडिओ काढते.
आता त्या कोपऱ्यात बस की तू उभा राहा. तिकडं सारखा येतंय मागं प्रियंका, सारखा मागं. ती पेटी काढली असते ना.
पेटी बस पेटी बस ना तिथे बरं.
हा, पेटी बसली.
सगळी देतो पलीकडे थोडी.
बस पेटी.
हा, अगं तसं.
तसं बघ येत.
दीदी सगळ्यात बारीक असून थोडा सगळ्या मोठ्या न्यायला दीदी दीदी म्हणायला लावली ती.
काही पण
नाही हे कर ना.
दीदी बारक्यालाच म्हणते तर मोठ्यांना ताई म्हणते. ताई अक्का बाई.
आता आधीपासून सगळे म्हणतात म्हणलं.
दसून बांधू का?
कशी का म्हणून बसले मांडी घालून बसणार.
अगं सुनियात खारीक नाही आणली नानी.
हा बांधली खारी
अगं मला
खारी खारी आणली. काय राहिलंय बघ आघाडा. झाला नऊ झाले आपले.
होय ताई, आता आपलं हळूहळू थोडं थोडं उचलायचं आहे की नाही हे क- करंजा लाडू.
ठेवायचं फक्त उभ्या.
हा मी तेच करणार आहे, कारण आम्हाला पण जायचंय ना त्याच्यामुळे उरकायचं पटकन.
फळं डेकोरेशन ते काढायचं.
तसं
पदरात घे पदरात.
सुनी पाया अरे का कसं केलंय तो?
पदर नसतं ना बाई. संस्कारी घेऊन काही दोन मिनिटं तरी.
माझ्या
जेवण केलं का?
कोणी? मग जेवण बिवण काय आपलं काय कमी नसतं टायमिंगला जेवण.
पोचली वाटतं तुला ही बातमी. तुला बातमी पोचली वाटतंय.
कशाची गं?
नाही नाही तुला बातमी पोचली ना.
दोरे घेऊ आपण आता.
कुणाला जास्त खायचंय का?
मोठं खोडतं आहे ना उपाशी. आम्ही नाही आम्ही आम्ही नाही खाल्ला अजून.
राहू दे ना. तोंडात घालशील ना जरा.
हो बनवलं.
नाही का गौऱ्यांचाच
बाय बाय करायची तयारी झाली.
बाय बाय करायची तयारी चालू झाली. या सगळ्यांनी प्रसाद खायला मोदक हा लाडू करंजा भराभरी, खिलोणे भराभरी. एवढंच काढू, थोड्या वेळाने तिथं काढायचे कारण कुणी अजून येईल पाहायला वगैरे, त्याच्यामुळं.
आता कोण येते ग?
हा येणार तर कुणी नाही. सगळ्यांची झाली, मस्त बसल्यात आज. कसं झाले सगळ्या तयारी बिचाऱ्यांची. येणार येणार दोन दिवस वाटतं की लगेच चालल्या बिचार. तुळस हे आपलं एक द दरवर्षीचं,
हे सुंदर
ते पण आपण लगेच हे करू द्यायला काय म्हणतात पॅक करून ठेवूयात.
ठेवून देत. हा, ह्याचं ठेवून देतो मला वाटतं.
नको ते तिकडं असतं पूजा वगैरे करतात.
ऊस वारसला
हां, वसुबारसला त्याला पूजा वगैरे असते.
हे लक्ष्मी आहे बरोबर.
हां, ती लक्ष्मी मागं गणपती आहे ना. वासरू किती छान आहे. झालं आता हळूहळू सगळं काढायचं चाललंय आणि मग सगळं आवरून जायचंय आम्हाला मुंबईला. त्याच्यामुळं हिला जायचंय पुण्याला, आम्हाला जायचंय मुंबईला. झालं बघा आज बेस्ट तुळस लावलो आपण दरवर्षी. आपलं तेच तुळस लावतो ना, त्यामुळेच खूप छान दिसतं माहिती आहे.
किती छान वाटते तुळस. छान वाटते.
कोणी.